Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण पक्षी कोणाचा ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळची वेळ होती. बागेत खूप रंगीबिरंगी फुले उमलली होती. पक्षी किलबिल करत होते. राजकुमार सिद्धार्थ बागेत फेरफटका मारत होता. अचानक एका पक्ष्याची किंकाळी त्याच्या कानावर पडली. सगळे पक्षी घाबरून इकडे तिकडे उडायला लागले. हे पाहून सिद्धार्थ विचारात पडला, या सगळ्या पक्ष्यांना अचानक काय झाले? तेवढ्यात त्याच्या पायाजवळ एक हंस येऊन पडला. त्याला एक बाण लागला होता आणि दुःखाने तो विव्हळत होता. सिद्धार्थाने हंसाला अलगद उचलून घेतले. त्याच्या शरीरात घुसलेला बाण हलक्या हाताने काळजीपूर्वक बाहेर काढला. त्याच्या जखमेवर मलम लावले आणि प्रेमाने त्याला मांडीवर घेऊन जोजवू लागला. तेव्हा कुठे भीतीने कापणारा हंस थोडा शांत झाला. थोड्याच वेळात सिद्धार्थचा भाऊ देवदत्त पळत पळत तिथे आला आणि म्हणाला, पक्षी मला दे, तो माझा आहे. सिद्धार्थ म्हणाला, पक्षी माझा आहे, मी त्याला वाचवले आहे. असं म्हणून पक्ष्याला अलगद हातात घेऊन तो राजमहालाकडे जाऊ लागला. देवदत्तही त्याच्या पाठोपाठ निघाला. दोघेही राजाकडे गेले. देवदत्ताने राजाकडे तक्रार केली, सिद्धार्थ माझा पक्षी मला देत नाही. सिद्धार्थ म्हणाला, पिताश्री, देवदत्ताने बाण मारून पक्ष्याला जखमी केलं, पण मी त्याचा जीव वाचवला आहे, म्हणून हा पक्षी माझा आहे. देवदत्त म्हणाला, नाही पिताश्री, हा पक्षी मला सर्वात प्रथम दिसला, म्हणून तो माझा आहे. राजा थोडा वेळ विचारात पडला. मग त्याने आपला निर्णय सांगितला. देवदत्त, तुला पक्ष्याला मारायचं होतं, पण सिद्धार्थने तर त्याला वाचवलं आहे. मारण्यापेक्षा वाचवणारा अधिक श्रेष्ठ असतो, म्हणून हा पक्षी सिद्धार्थचाच आहे.